आज आपण रेसिपी करण्याचा आपण शेंगुळ्याची. आज आपण शेंगुळ्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहू आपण. आता आपण थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या, चवणीचं मीठ घेतलंय, एक चमचा जिरे घेतले, एक चमचा हळद घेतली, 2 लसणाच्या कांड्या घेतल्या आणि थोडी आपण एक कोथिंबीर घेतली. हे आपण थोडं ज्वारीचं पीठ घेतलंय, हे थोडं गव्हाचं पीठ घेतलंय आणि हे आपण हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ घेतलंय घरच्या डाळीचं. आता आपण नाही आपल्या मिरच्या निसून घेऊ. आता आपल्याला एक पाट्यावर तिखट वाटून घ्यायचंय. आता असे आपल्याला देठ काढून घ्यायचे सगळे हे. आता हे आपले सारे देठ काढून घ्यायचे झालेत. आता आता आपण हे लसूण सोलून घेऊ. आता त्याचा असा केर पडून ना म्हणून असा बाजूला सोलून घ्यायचा. हे असा हातावर चोळून ह्याचं टरफल काढून घ्यायचं. याचं चोळीलं म्हणजे सर असं टरफल निघत ह्याचं. हे टरफल टरफल असं खाली पडत म्हणजे. बघा असा मस्त घेतला आता चोळून आपण लसूण घेऊ. झाला आता आपण चोळून घ्यायचा. असं जर थोडं आता हे उगाच थोडं थोडं राहिले ना तर असं हे निसून घ्यायचं. आता हे चोळील्याने सगळं टरफल खाली पडलं आपला हे. आता आपल्याला लसूण सोलून घेतलाय. आता आपल्याला सगळं आता हे वाटून घेऊ. आता आपण पाट्यावर आता हे आपण पाटा धुवून घेऊ. असा पाणी टाकून धुवायचा, मग ह्याच्यात हे सगळं वाटून घ्यायचं. हे असा पाटा आपण धुवून घेतला आपला. आपण आता हिरव्या मिरच्या आणि मीठ टाकून घेऊ आता. आणि असं थोडं थोडं पाणी घालून असं त्याला वाटून घेऊ.
आता आपल्या मिरच्या बारीक झाल्या. आता आपण लसूण आणि हे जिरे टाकून घेऊ. आता हे असं एकत्र टाकून घ्यायचं. आता हे जिरे आणि लसूण बारीक झाला आपला. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. आता ही
कोथिंबीर वाटली तर खमंग वास सुटला.
आता मस्त आपलं बारीक झाले. आता आपण हे काढून घेऊ. आता आता हे वरुटा धुवून घेतला. आता हे पाट्यावर तिखट काढून घेऊ. आता हे असा ना असा धुवून घ्यायचा. हे सगळं पीठ ना आता आपल्याला सगळे मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घेऊन त्यात हे तिखट टाकून मळून घ्यायचं. आता आपण हे पीठ मिक्स केलं आहे. आता हे वाटल्याला तिखट टाकून घेऊ. आता आणि आपण चमच्यावर हळद आणलेली ती टाकून घेऊ त्यात मिक्स करून. आता आणि जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं घेऊन हे मळून घ्यायचं आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं.
आता आपण चूल पेटून घेऊ. आता आता आपण चूल पेटून घेतली. आता ही कढाई मांडून घेऊ आपण. आता आता आपली कढाई गरम होऊस तर आता आपण हे करून घेऊ. आता आता आपली कढाई गरम होऊस तर ना आपण शेंगुळ्याचे वळून घेऊ. आता असे मस्त वळून घ्यायचे आपल्याला. आपली कढाई गरम झाली असं आपण आता तेल टाकून घेऊ. आता 3 पाळ्या तेल टाकले आपण. आता तेल चांगलं गरम होऊन द्यायचं, मग त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. तर तेल गरम झालं म्हणजे आता तेल आपलं गरम झालं असतं ना, आता आपण त्याच्यामध्ये जिरे टाकून फोडणी द्यायची जिऱ्याची आपल्याला. आता आता मस्त आपली जिऱ्याची फोडणी कसली. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आता आपण आदनाला एक तांब्या पाणी टाकलंय. आता ह्याला उकळी फुटून घ्यायची. आता आपण आदन ठेवले, त्याला झाकण ठेवले त्याच्यावर. आता उकळी येऊस तर आपण याचा हे शेंगुळे वळून घेऊ. आता मस्त आता आपली उकळी फुटली. आता आता त्याच्यामध्ये आपण हे शेंगुळे सोडून घेऊ. आता असे टाकून घेऊ आपण हे सगळे. आता असे साईडने टाकायचे, म्हणजे एकाला चिटकत नाही. तर तेल टाकलं म्हणून असे चिटकत नाही हे. आता आपण हे शेंगुळे टाकून घेतले. आता त्याच्यावर आपण आता हे झाकण मांडून घेऊ. आता आता आपलं ना कढाईवर आपण झाकण उतरून घेऊ. आता आपल्याला दुसरे टाकायचे. हे आपले कसे मस्त शिजलेत हे. त्याच्यावर असं आता गार पाणी टाकायचं, अजून अर्धा तांब्याचं पाणी टाकायचं आणि मग दुसरे सोडायचे. हे असे त्यात टाकून घ्यायचे असे.
खमंग वास सुटलाय, मला तर आत्ताच खाऊ वाटले.
आता अजून त्याचे झाकण ठेवून घेऊ आपण आता.
बोला.
मस्त असे वळून घ्यायचे. आता थोडंच पीठ राहिलं आपलं. आता असे मस्त एवढे वळून घ्यायचे, एवढे पिठाचे राहिलेले आता. आता आपले ना सगळे शेंगुळे आता करून घ्यायचे झालेत. आता आता आपल्या सगळे शेंगुळे करून घ्यायचे झालेत. आता आता हे झाकण उघडू आणि टाकून घेऊ. आता हे मस्त उखाळीत आपले शेंगुळे. पाणी टाकून घ्यायचं आणि टाकून घ्यायचे त्याच्यात. आता असे सोडून घ्यायचे त्याच्यामध्ये असे. आता थोड्या वेळ आपल्याला त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटात शिजवून घेऊ आपण आता. ना मस्त शेंगुळे शिजले. आता आपण उतरून घेऊ. आता हे आपण त्याच्यावर झाकण काढू, हे की मस्त शिजलेत आपले शेंगुळे. आता हा का आपले मस्त शिजलेत. आता आपण हे काढून घेऊ. आता असे उतरून घेऊ. आता बघा हे मस्त शेंगुळे झालेत आपल्याला. बघा आपले शेंगुळे कसे मस्त झालेत. पाणी लय भारी लागतं प्यायला शेंगुळ्याचं. एक नंबर झाले शेंगुळे. अशा करून खाऊन पहा तुम्ही बी. माझा शेंगुळ्याचा हिडू कसा वाटला ना आता लिहून पाठा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या हिडूला लाईक करा. आणि माझा हिडू कसा वाटला तर लिहून पाठा आम्हाला.